की नारायणप्पा शेवटपर्यंत आमदार असेपर्यंत त्यांनी कधीही निवडणुकीत पैशाचा वापर केला नाही. आणि त्यानंतर जी प्रथा आपल्याकडे आली तर त्यामुळं या तालुक्यातल्या गरीब कुटुंबातील कार्यकर्त्याला आता भवितव्य राहिलं नाही. वागळे साहेब असं म्हणले,
बँक अकाउंट नऊ हजार प्रवेश फी सहाशे पन्नास, जी एस टी बारा लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे बावन्न, टी डी एस एक लाख पासष्ट हजार, प्रोफेशनल टॅक्स एक्क्याऐंशी हजार, असा चौसष्ट लाख ऐंशी हजार नऊशे वीस रुपये वेगवेगळ्या मार्गाने जमा झालेले आहेत.
मी गुजरगाव बबन लक्ष्मण येळवंड्यांपासून ज्ञानोबा पाटलांपासून आतापर्यंत कधीच या माणसांनी म्हणलं नाही का बा आम्हाला तिथं द्या. म्हणून आपण स्वामींची निवड जी केली की बा जो काही मागतच नाही त्याला द्यायचंच नाही का, तर त्याला पण दिलं पाहिजे. आता काही भांडून घेणार नाही. आता आता चालू झालं ना, एक वाईट प्रथा या तालुक्यात पडते जी आम्ही जुनी मंडळी जी आहोत त्यांना आम्हाला अजिबात ती प्रथा पसंत नाही. पैशावर निवडणुका आल्या, पैशावर, आणि जर पैशावर निवडणुका जर आल्या तर चांगल्या घरातील सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवायची कशी हा प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून माझ्यासारख्याला असं वाटतं की असं जे माणसं वागतील की पैशाच्या जोरावर मी निवडणूक लढवीन किंवा जिंकेन, थोडा नका थारा देऊ. उद्या हेच हुकुमशाह होणार, यांच्याच हातात पैसा राहणार आहे आणि मग त्या पैशाच्या जोरावर समाजाला कायम वेठीस ही माणसं धरणार. समाजामधली चांगली माणसं, प्रामाणिक माणसं, जो समाजाच्या कामाला येईल असं ज्यावेळी आपल्याला वाटतं त्यावेळी त्या माणसाच्या पाठीमागे समाजाने उभं राहावं असं आमच्यासारख्याला वाटतं. त्यात कदाचित चूकही असू शकते.
हे सांगण्याचं कारण या तालुक्यामध्ये कधीही पैशावर निवडणुका होत नव्हत्या. आम्ही आणि नारायणप्पा पवारांनी एकमेकाच्या विरुद्ध भरपूर काम केलं, विरोधात केलं. पण मी नारायणप्पांना अशासाठी मानतो की नारायणप्पा शेवटपर्यंत आमदार असेपर्यंत त्यांनी कधीही निवडणुकीत पैशाचा वापर केला नाही. आणि त्यानंतर जी प्रथा आपल्याकडे आली तर त्यामुळं या तालुक्यातल्या गरीब कुटुंबातील कार्यकर्त्याला आता भवितव्य राहिलं नाही वागळे साहेब असं म्हणलं तरी चुकीचं होणार नाही. म्हणून समाजाने आहे ना थोडंसं चांगल्या माणसांच्या मागे राहायची भूमिका ठेवा. अलीकडं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गावात गेलो आपण, काही दहा पाच मोकळी माणसं असतात, ती भिडलीच त्या उमेदवाराला. आणि उमेदवाराचा गैरसमज असा होतो का या गावातली हीच माणसं करतीये आणि यांच्याच मागं गाव आहे. खरं तसं नाही. त्यांच्या मागं मी अगदी ठासून सांगतो त्यांची बायको करत नाही. पण आता ही वाईट प्रथा निघाली, थोडंसं आपल्याला जेवढ्यांना त्याला आळा घालता येणं शक्य आहे तेवढ्यांनी घालूया. ह्या सगळ्या निवडून आलेल्या संचालकांचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि थांबतो.
व्यवस्थापक नानासाहेब टाकळकर,
मग
त्याचबरोबर भास्करराव जगदाळे, त्यांचा सर्व सेवक वृंद, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही आजची वार्षिक साधारण सभा संपन्न होत असताना सभेपुढील एक ते आठ विषय हे आदरणीय या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष नरेंद्र भाऊ साहेबराव थिगळे आणि त्याचबरोबर ज्यांच्या अगोदरच्या कार्यकालामध्ये ही सभा ही संस्थेचे कामकाज झालं त्यामध्ये आदरणीय नामदेव राजा रामभाऊ कलवडे दादा यांच्या अध्यक्षीय कार्यकालातला हा का ही सभा असल्यामुळं आणि त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष मेजर दत्तात्रय रामभाऊ टेमगिरे आणि आपण सर्व या संस्थेचे नव्यानं ज्यांना काम करायची
यामध्ये बहुअंशी आणि विशेष अवलंबून लोकांची सभासदत्व अपूर्तता आहे ती पूर्तता करावी अशी एक टीप लिहिलेली आहे. येणेप्रमाणे वरची विषय पत्रिकेवरील सर्व नऊ विषयाबाबत एक नंबरचा विषय या सन्मानित यामध्ये जे आठ विषय आहेत यामध्ये मी विशेषतः दोन नंबरचा विषय, एक नंबरच्या विषयाला मान्य
आहे असं समजून या ठिकाणी मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करण्याबाबत मान्यता मिळण्यात यावी. मंजूर आहे का? दोन नंबरचा विषय आहे संस्थेचा एक चार चोवीस ते एकतीस तीन पंचवीस.